घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. सर्व महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव हा उपक्रम समाजातील जातीजातीत निर्माण होणारा तेढ कमी करण्यासाठी उपयुक्त ठरेल, तसेच समाज एकसंघ ठेवेल असे प्रतिपादन माळेगाव कारखान्याचे चेअरमन केशवराव बापू जगताप यांनी केले. समाजासाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवित त्यांच्या कार्याचा सन्मान राखणे तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असल्याचे गौरवोद्गार पश्चिम महाराष्ट्र रिपाई अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी केले. सर्व महापुरुष संयुक्त जयंती 2024 साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांना वीर फकीरा योद्धा पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजगौरव पुरस्कार, संविधान सन्मान जागृती पुरस्कार, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे उत्कृष्ट संस्था पुरस्कार तर विविध क्षेत्रातील व्यक्तींना मान्यवरांच्या शुभहस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी बारामती तालुक्यातील 104 गरजू शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, स्कूल बॅग, वही, पेन, पुस्तके इत्यादी वाटप करण्यात आले. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट केशवराव जगताप, रिपब्लिकन पक्ष पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष संभाजी होळकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष एम जोशी, प्रजा सुराज्य पक्षाचे अध्यक्ष दशरथ राऊत, रिपाई जिल्हा संपर्क प्रमुख विक्रम शेलार, महाराष्ट्र आयकॉन डॉक्टर अमर चौरे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पक्ष पश्चिम महाराष्ट्र सचिव तथा मुख्य आयोजक ॲडव्होकेट सुनील शिंदे, संपादक उमेश दुबे, दक्षता नियंत्रण समितीचे सदस्य साधू बल्लाळ, रिपाई तालुका अध्यक्ष संजय वाघमारे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील शिंदे, सूत्रसंचालन निलेश जाधव, मयूर मोरे यांनी तर आभार उमेश दुबे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, बारामती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.